उन्हाळ सुट्टीचा सीझन म्हटलं की खूप सगळा लगबगीचा, घाई गडबडीचा आणि पाहुण्या रावळ्यांचा अशा पद्धतीचा असतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्यात लग्न ठरतात, लग्न होतात, साखरपुडे, सुपारी, त्याचबरोबर अचानक येणारे पाहुणे रावळे, यात्रा या सगळ्या गोष्टी असतात. आणि हे सगळे कार्यक्रम कधी होतात? ज्यावेळेस आपल्या घरी पाहुणे येतात त्याच वेळेस ते छान अशा पद्धतीनं साजरे होतात. पाहुणा येतो म्हटल्यानंतर त्याची खायची प्यायची व्यवस्था तर आपल्याला करावीच लागते. कसं होतं, रोजचा स्वयंपाक आपण जनरली करतो, त्याचा अंदाज आपल्याला आलेला असतो, पण अचानक जेव्हा जास्त प्रमाणात पाहुणे येतात त्यावेळेस त्यांचा नाश्ता, त्यांचा स्वयंपाक ह्या सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करणं थोडंसं कठीण जातं. तर त्याच कठीण गोष्टी सोप्या करून मी दाखवणार आहे. त्यातलाच आजचा आपला पहिला एपिसोड आहे तो म्हणजे नाश्ता. आता नाश्ता म्हणलं की जनरली आपण काय करतो, पोहे करतो, पण एक 5, 6, 7 माणसांचे ठीक आहेत. पण जर तुम्हाला अचानकपणे 25 ते 30 किंवा 30 ते 40 एवढ्या प्रमाणात जर माणसांसाठी पोहे करायचे असतील तर कसे करणार, तर त्याच्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या एपिसोडमध्ये आपण 30 माणसांसाठी कांदे पोहे करणार आहोत. पण हेच जर कांद्या पोह्याचं प्रमाण 10 माणसांसाठी करायचं असेल तर किती साहित्याचं प्रमाण ठेवलं पाहिजे, त्याचबरोबर जर 100 लोकांसाठी करायचं असेल तर हे साहित्याचं प्रमाण कसं असावं याची सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही चेक करू शकता. 30 माणसांसाठी आपल्याला 3 किलो पोहे घ्यायचे आहेत. पोहे धुवून घ्यायच्या अगोदर आपल्याला हे पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे असतात, तर त्याच्यामुळे हे पोहे मी अगोदर चाळून घेते. सगळे पोहे आपण स्वच्छ चाळून घेतलेले आहेत, कारण की बऱ्याचशा वेळेस पोह्यामध्ये सुद्धा बारीक किडे असतात, तर त्याच्यामुळे ते बघायचं, चांगले पोहे असतील तेच घ्यायचे. आता हे चाळून घेतलेले पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी ओतून घेऊयात. खूप जास्त वेळ आता हे पाण्यात ठेवायचे नाहीत, कारण की जर मऊ झाले तर मग आपल्या हाताबाहेर जातात हे पोहे. पोहे धुतले की लगेच त्यातलं पाणी सेपरेट करून घ्यायचं, कारण की पोह्यामध्ये जर पाणी जास्त झालं तर मग ते आपण काढू शकत नाही किंवा कमी करू शकत नाही. पण पाणी कमी पडलं तर मग मात्र परत त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते मऊ लुसलुशीत करू शकतो. एकदम 3 किलो पोहे तुमच्या एकटीला जर धुणं शक्य नसेल तर 1-1 किलो धुवून घ्या किंवा मग कोणाला तरी मदतीला घ्या. आपले पोहे निथळतायत तोपर्यंत आता आपण फोडणीची तयारी करू. इतक्या मोठ्या प्रमाणात कुठल्याही पदार्थाचा ज्यावेळेस आपण घाट घालतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर पूर्वतयारी म्हणून भांड्यांचा सुद्धा विचार करायचा की आपल्याकडे त्या तुलनेमध्ये भांडे आहेत का. आता 3 किलो पोहे म्हणजे याच्यासाठी खूप मोठं आपल्याला भांडं लागणार आहे. अर्थातच तेवढी मोठी कढई माझ्याकडे नाहीये, पण तेवढ्या मोठ्या साईजचे पातेले आहेत. पातेल्यामध्ये सुद्धा आपण फोडणी करू शकतो, पण मला ते थोडंसं गैरसोयीचं वाटतंय, तर त्याच्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये फोडणी करून घेणार आहे. नंतर आपण ही फोडणी त्या पोह्यांमध्ये टाकून एकदा सगळं मिक्स करायचं त्या पातेल्यामध्ये आणि नंतर पातेल्यामध्ये वाफ काढायची. अशा पद्धतीने ही प्रोसेस करणार आहोत. 1 कप तेल घेतलेला आहे आणि माझा 1 कप हा 250 ml चा आहे. कांदा भरपूर आहे, मिरची आहे, त्याचबरोबर इतर सुद्धा साहित्य आहे, तर त्याच्यामुळे एवढं तेल आपल्याला लागेलच.
तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात अगोदर तर आपण याच्यामधनं शेंगदाणे तळून काढणार आहोत. तर इथं आपण 1.5 कप शेंगदाणे घेतलेले आणि या शेंगदाण्यांचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर आपण 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. खूप जास्त गरम तेल झाल्यानंतर शेंगदाणे त्यात टाकायचे नाहीत, नाहीतर ते पटकन वरच्या बाजूनं लाल होतात आणि आतमध्ये पर्यंत तळले जात नाहीत. शेंगदाणे हलक्या अशा तांबूस रंगावरती आलेले आहेत आणि इथनं पुढं ते स्वतःच्या उष्णतेवरती आणखीन डार्क कलर त्याचा होत राहतो. त्याच्यामुळे खूप जास्त डार्क रंगावरती ते तेलामध्येच करायचे नाहीत, नाहीतर मग ते करपून जातात. आता आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. तर इथं आज आपण भोज मसाले यांचे मसाले वापरणार आहोत. म्हणजे जे काही मसाले लागतील जिरं, मोहरी आणि हळद टाकून घेऊया. मोहरी आपण 50 ग्रॅम टाकलेली आहे आणि जिरं थोडंसं कमी टाकतेय, एक 40 ग्रॅम याच्यामध्ये मी जिरं टाकणार आहे. आणि जिरं पटकन करपतं तर याच्यामध्ये लगेचच आपण कडीपत्ता टाकायचा आहे. कांदा, आता कडीपत्त्याचं प्रमाण विचारताल तर साधारण 2 मुठी भरून आपण कडीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा आपल्याला टाकायचा आहे 750 ग्रॅम, म्हणजेच 1 किलोसाठी पाव किलो कांदा आपल्याला वापरायचा आहे. कांदे पोहे करताना कांदा आपल्याला खूप जास्त करपवायचा नसतो, फक्त तो ट्रान्सपरंट करून घ्यायचा असतो. कांद्याची चव कांदे पोहे खाताना लागली पाहिजे. 7 ते 8 मिनिट लागले लो फ्लेमवरती अशा पद्धतीनं कांदा ट्रान्सपरंट होण्यासाठी. आता कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मिरची, टाकून घेऊयात. आपण 150 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. आता मिरचीचे तुकडे करत असताना इथं तुम्हाला दिसलं असेल निम्मे तुकडे मी बारीक केलेले आहेत आणि निम्मे थोडेसे मोठ्या आकाराचे, म्हणजे काहींना पोह्यातल्या मिरच्या खायला आवडतात तर काही जण निवडून खातात, तर दोघांनाही सोयीस्कर जावं याच्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला हे चिरून घ्यायच्यात. आता मिरच्या छान अशा पद्धतीने परतल्या गेल्या पाहिजे, म्हणजे त्याचा जो तिखटपणा आहे आपल्या पोह्यांमध्ये उतरेल. ह्या मिरच्या चिरल्यानंतर याचं माप 150 ग्रॅम भरलेले, म्हणजे जर देठांसहित घेतल्या तर मार्केटमध्ये घेताना मग 200 ग्रॅम घ्यायच्या एवढ्या पोह्यांसाठी. आपली फोडणी होतीये तोपर्यंत आपल्याला काय करायचंय, मीठ ह्या पातेल्यातच टाकून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असं लागलं जातं. तर इथं सुरुवातीला मी 100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि मग परत टेस्ट करून जर मला असं वाटलं की कमी आहे थोडंसं तर मग परत आणखीन ऍड करता येतं.
आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे, तर त्याच्यासाठी इथं मी भोज मसाले यांची हळद वापरतेय. या मसाल्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर इथं आपण 1 चमचा भरून म्हणजे मोठा टेबल स्पून भरून हळद घेतलेली आहे, टाकून घेऊयात. खूप जास्त डार्क पिवळ्या रंगाचे आपल्याला हे पोहे करायचे नाहीयेत, हलका असा पिवळा रंग आला पाहिजे. तयार झालेली फोडणी आता आपण या पातेल्यामध्ये ओतून घेऊयात. काय करायचं, थोडेसे पांढरे पोहे ह्या कढईत टाकून घेऊ, कारण की याला सुद्धा बऱ्यापैकी आपले मसाले लागलेले आहेत, फोडणीची चव आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. तिथं तुम्ही शेंगदाणे बघू शकता, अगदी परफेक्ट असा याला रंग आलेला आहे, करपलेले अजिबात नाहीयेत. आणि पोह्यांचा पूर्णपणे प्राण असलेला ते म्हणजे कोथिंबीर. पोह्यांची चव कोथिंबीरवर सुद्धा अवलंबून असते. आता ही सगळी फोडणी आपल्याला अशा पद्धतीनं एकजीव करून घ्यायची आहे. हे पातेलं आहे ना, तुम्ही असं एका हाताने फिरवत राहिलात ना तर पटकन पोहे सगळे एकत्रित होतात आणि सगळ्या पोह्यांना एकसारखा रंग यायला मदत होते. एक हार्डली एक 8 ते 10 मिनिट मला लागले हे सगळं व्यवस्थित असं एकत्रित करायला, कारण की क्वांटिटी खूप जास्त मोठी आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता छान एकसारखे अशा पद्धतीनं आपले पोहे एकत्रित करून झालेले. आता तुम्हाला असं वाटेल ही काय अशीच खाऊ घालते काय, तर तसं काही नाही, आपल्याला वाफ काढायची आहे. पण आपल्याकडे फोडणीसाठी हे पातेलं थोडंसं अवघड मला वाटत होतं, तर त्याच्यामुळे मी कढईत फोडणी केली. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवते, त्याच्यावरती हे पातेलं ठेवून घेऊयात. आणि रेग्युलरपणे आपण जशी पोह्यांना वाफ देऊन घेतो तशाच पद्धतीने देऊन घ्यायचे. हे आपण आत्ताच हलवलेले, तर त्याच्यामुळे डायरेक्ट हे झाकून ठेवते. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण याला परत असं हलवून घेऊयात. जवळजवळ एक 15 मिनिट झालेले आहेत आणि 15 मिनिटांमध्ये 3 ते 4 वेळा याच्यावरचं मी झाकण काढलेले आणि हे हलवून घेतलेले आहेत बुडापासून. आणि इथं तुम्ही बघू शकता ताटावरती सुद्धा पाणी साचलेलं आहे, म्हणजे छान व्यवस्थित अशा पद्धतीनं आपले पोहे वाफलले गेलेले आहेत. आणि इथं तुम्ही रंग बघू शकता, अतिशय सुरेख अशा पद्धतीचा रंग आलेला आहे. फक्त आपण एकच मोठा चमचा हळद टाकलेली आहे जवळजवळ 3 किलो पोह्यांसाठी. आणि याचं प्रमाण जरी मी तुम्हाला सांगितलं की 30 माणसं, तरी पोहे बघून तुम्ही अर्थातच अंदाज काढू शकता की 30 ते 35, म्हणजे 35 पर्यंत आपला अंदाज जातोच. तर अशा पद्धतीने आपले पोहे तयार झालेले आहेत. अगोदर तर आपण कोथिंबीर टाकलेलीच आहे, पण सगळ्यात शेवटी आणखीन एकदा. भोज मसाल्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही हे मसाले खरेदी करू शकता.
याच्यामध्ये वापरलेला कांदा, शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, मोहरी सगळ्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. तुम्ही प्रत्येक घासामध्ये तुम्हाला या प्रत्येक पदार्थाची चव जाणवेल आणि त्याचबरोबर डोळ्यांना दिसतील सुद्धा. ना कमी ना जास्त, अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. तुमचं दुसरं कुठलं काम हो न हो, पण माझ्या पद्धतीचे हे पोहे करून यावर्षी तुमच्या घरी जी लग्नाची मुलगी आहे ना, तिचं मात्र लग्न नक्की जमेल. फक्त वरनं लिंबू तेवढं द्यायला विसरू नका. चला तर मग अशा पद्धतीने ही होती आजची आपली रेसिपी. तुम्हाला कशी वाटली, तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल का, किंवा अशा पद्धतीच्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केल्या पाहिजेत का, हे सगळ्या गोष्टी मला कमेंटमध्ये सांगा. उद्या संध्याकाळी ठीक 9 वाजता भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.